नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वरमध्ये. मागे एक आपण दोन चार व्हिडिओ टाकले होते हळदीचे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन येत होता की साहेब, एक शेवटचा एक व्हिडिओ टाका आणि शेवटचं टप्प्यातलं नियोजन कसं असेल याच्यावरती आपण बघणार आहोत. शेवटच्या टप्प्यामध्ये आता एकच होऊ शकतं, शेंगाची साईज होऊ शकते. बाकी आता काय दुसरं तुमचं काही करपा किंवा पाना बसतायत याच्यासाठी काही दुसरं नियोजन जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुळी चालू आहे का नाही. आता जेवढं पानामध्ये रग असतं शेवटच्या टप्प्यामध्ये पानामधून कुरकुमीन वगैरे हळद घेत असते, तर हे सगळं साठा, पाण्यातला साठा हळदीमध्ये रिव्हर्स फॉर्मेशनमध्ये चाललं जातं. ते सगळं रिव्हर्स चालू होतं आता. म्हणून पानांची वरची टिप्स, तुमची पानांची शेंडे करपायला दिसायला लागतात. हे लक्षणं असतात की आता काही दिवसामध्ये हळद बसणार आहे किंवा मॅच्युरिटी स्टेजकडे चालली आहे. आणि ते काढण्याचं काम आता इथून एका महिन्यामध्ये हळद काही भागामध्ये काढायला चालू होतील, कोणी फेब्रुवारीमध्ये, मार्चमध्ये काढतील. आता एक आज आहे 25-24 डिसेंबर, पुढचं जानेवारीचे 15 दिवस पाणी देतो आपण. आणि पाणी तोडायचं कसं, पाणी हळदीचं बंद कसं करायचं हे शेवटी शेवटी मी थोडंसं सांगेल तुम्हाला सगळ्या गोष्टीमध्ये. आता पहिलं नियोजन असेल की हळदीची साईज करण्यामध्ये, शेंगाची साईज करण्यामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं 05234 सोबत प्रोजिप घ्या. ज्यांनी घेतला असेल छान गोष्ट आहे, नसेल घेतलं तर त्यांनी आवश्यक एकरी 5 ते 10 ग्राम जिब्रेलिक ॲसिड 90% प्रोजिप म्हणून येतं सुमिटोमो कंपनीचं, आवश्यक घ्या. त्याच्याने साईज होते, सेल मल्टिप्लिकेशन वाढतं, पेशींची संख्या अचानक वाढते, त्यावेळेस खायला लागतं. ते आपण 05234 सोबत देतो किंवा पोटॅशियम शोनाईट सोबत दिलं, थोडंसं नत्र किंवा 2-3 किलो युरिया दिलं तर ते चांगलं हळदीची साईज गेन करते. ओके, काही जण सायटोकायनिन वगैरे वापरतात, काही कॅन वापरतात 5 लिटरचे, त्याच्यामध्ये काही घटक असतात सायटोकायनिन, IBA, 6BA वगैरे, त्याच्यामुळं पण साईज वगैरे होते. ओके, आता दुसरी गोष्ट म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये एक गोष्ट करा. आता पोटॅशियम शोनाईट हे एक खत येतो. ओके, तर पोटॅशियम शोनाईट एकरी 5-5 किलो 2 वेळेस द्या. हे 2 वेळेस नियोजन झालेलं. त्याच्यानंतर त्याच्यासोबत कोणी प्रोजिप घेतलं नसेल तर प्रोजिप द्या. ओके, आणि बाकीच्यांनी समजा जे पोटॅशियम शोनाईट घेत आहे, पोटॅशियम शोनाईटसोबत एक वेळेस पोटॅशियम ह्युमेट नावाचं एक ह्युमिकसारखं एक घटक येतो. ह्युमिक ॲसिड वेगळं येतं, पोटॅशियम ह्युमेट वेगळं येतं, तर ते घ्या. ओके, आणि एका वेळेस 2 वेळेस आपण पोटॅशियम शोनाईट सांगतोय. एक वेळेस दुसऱ्या टप्प्यामध्ये, एक पहिल्या टप्प्यामध्ये potassium shonite plus potassium humate घ्या, त्याच्याने मुळी ॲक्टिवेट राहते. प्लस दुसऱ्या टप्प्यामध्ये दुसऱ्या आठवड्यामध्ये पोटॅशियम शोनाईट प्लस तुमच्यासोबत रायडो पोटॅश म्हणून एक येतं, 500 रुपयाचा खर्च आहे त्याचा, 500-550 रुपयापर्यंत जातं. 100 ग्राम रायडो पोटॅश म्हणून येतं.
FMC कंपनीचं येतं, प्लस इनेराचं येतं, अशा चांगल्या ब्रँडेड कुठल्याही ब्रँडेड कंपनीचं रायडो पोटॅश हे घ्या. ओके, तो पोटॅशियम वाढवण्याचं काम करतं जमिनीमध्ये. ओके, दुसरी गोष्ट, आता जानेवारीच्या शेवटच्या म्हणजे दुसऱ्या आठवड्यामध्ये किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये जिथं तुम्ही एक वेळेस आता पाणी तोडणार आहात त्यावेळेस तुम्ही एक कुठलंही चांगलं बुरशीनाशक घ्या आणि सोबतच कीटकनाशक, जे की आपलं मी तर सजेस्ट करत असतो लॅमडा सायलोथ्रिन प्लस ॲक्ट्रा. ओके, याच्याने काय होतं की पाणी तोडल्याच्या नंतर एक 20 दिवस 25 दिवस आपण हळद काढत नाही आणि याच काळामध्ये हळदीला कीड लागते, याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. सुरुवात सगळंपर्यंत नियोजन आपलं चांगलं असतं, शेवटपर्यंत नियोजन चांगलं असतं आणि जेव्हा हळद काढतो आपण त्यावेळेस हळद कीड लागलेली दिसते आपल्याला. मग हे आपण डोक्यात विचारात पडतो की कशामुळे झालं असेल, तर पाणी तोडल्याच्या नंतर एक शेवटच्या पाण्यामध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशक आवश्यक वापरा, हे मी सगळ्यांना रिकमेंड करेल. खताचं नियोजन आतापर्यंत कमी जास्त झालं तर असं चालेल, पण हे शेवटचं नियोजन व्यवस्थित करा. ओके, मी प्रत्येक गोष्ट व्हिडिओमध्ये टाकत असतो, सांगत असतो, याच्यासाठी सांगत असतो की सगळ्या शेतकऱ्यांना त्यांच्या त्यांच्या भागामध्ये ते उपलब्ध व्हावं. माझा हेतू नाही आहे तुम्ही आपल्या दुकानावरती या घ्या, पण शेतकऱ्यांचं हित झालं पाहिजे हे आपला एक उद्देश आहे. ओके, आता ही हळद थोडीशी बघून घ्या. आत्ता नेमकीच पानं कुठं कुठं तरी करपायला शेंड्यामधून सुरू झालेली आहेत. ओके, तर ही पानं करपतायत म्हणजेच हळद काढायला होईल. आता पानं बसतात पाणी बंद केल्याच्या नंतर आणि आपण काढायला चालू करतो. जूनची लागवड आहे, जून 15ची, म्हणजेच आता त्याला ऑगस्ट, जून, जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी हे आपले असे 8 ते 9 महिने होतात. 9 महिन्यामध्ये हळद काढायला पीक येऊन जातं. काही जणांचे प्लॉट लवकर बसतील तर काही जण मार्केटमध्ये भाव असल्यामुळं हळद लवकर काढायला चालू करतील. ओके, आता याच्यात फारसा फरक पडणार नाही, भाव कोणी घेऊन बसलेलं नाही आहे, कमी जास्त होऊ शकतात. यावर्षी लागवड जास्त आहे, लागवड जास्त असल्यामुळं एखाद्या शेतकऱ्याला 30 क्विंटल हळद होणारी असेल, त्यांनी 2 क्विंटल 2 एकर हळद लावलेली आहे, 15-15 क्विंटल निघाली जरी तरी त्याला 30 क्विंटलच होणार आहे. म्हणून हे गोष्ट लक्षात घ्या, भावांकडे जास्त त्याच्याकडे हे जाणार नाहीत. 12-15 टकले तरी हा भाव परवडतं. ओके, आता पाणी तोडायचं कसं? हळदीचं पाणी तोडण्यामध्ये थोडंसं एक बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतं की साहेब पाणी कसं तोडायला पाहिजे, कधी तोडायला पाहिजे. मी सांगेल 8.5 महिने झाले असतील, 8 महिन्याच्या वर तुम्हाला हळदीला झाले असतील तर पाणी तोडायला चालू करू शकतात. ओके, पाणी तोडते वेळेस एक बुरशीनाशक कीटकनाशक द्या. दुसरी गोष्ट, आता 4 दिवसाला जर पाणी देत असाल, जेव्हा पाणी तोडायचंय तेच पाणी 8 दिवसावर घेऊन जा. 8 दिवसाला पाणी दिलंय तिथून तोच पाणी 15 दिवसाला द्या. ओके, असंच पाणी करत करत एक शेवटचं पाणी 20 दिवसाच्या नंतर देऊन टाका आणि तिथून पाणी बंद करा. अचानक पाणी बंद करू नका. अचानक पाणी बंद केल्यास पानातला रग खाली उतरत नाही, रिव्हर्स जे प्रोसेस होत असते, पानातली जे काही अन्नसाठा पानाने जमा केलेला असतो तो हळदीकडे जात असतो, तर ते हळदीच्या पिकाला भेटलं पाहिजे, ती मुळी ॲक्टिवेट राहिली पाहिजे. तर त्याच्यासाठी पाणी तोडत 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 चला आणि नंतरच हे करा.
परत माझा नंबर देतो 8600104538. कोणाला काही अडचण वाटलीस कॉल करत जा. ओके, आता इथून पुढे काही टरबुजाची लागवड होईल आपल्या भागामध्ये, तर आपण पण आता हीच जे आता थोडेसे व्हिडिओ काढले होते तर टरबुजामध्ये एक सिरीज आपण काढणार आहोत, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत हार्वेस्टिंगपर्यंतचं नियोजन कसं राहणार आहे आणि अशा सोप्या पद्धतीनं प्रत्येक व्हिडिओचा मध्ये जे काही खतं वापरतोय ते खताचा फोटो असेल व्हिडिओमध्ये, कुठलं सजीवक वापरत असेल त्याचा व्हिडिओ असेल, कुठलं बुरशीनाशक फवारणीमध्ये घेतोय, हे सगळं व्यवस्थितरित्या असेल. बाकींच्या व्हिडिओसारखं नाही की आपण हे करणार आहोत, असं चौथ्या दिवसाचा प्लॉट आहे, हे हे वापरलंय, नाही, सगळ्या गोष्टी बारकाईने सांगण्यात येतील. आणि इथून पुढे आपल्या व्हिडिओ चॅनलवरती हरभऱ्याची आणि बऱ्याचशा लोकांचे फोन येतात हरभऱ्यांसाठी पण फवारण्या सांगा म्हणून, हरभऱ्यासाठी, टरबुजासाठी आणि गव्हासाठी हे वेगवेगळे व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करा, म्हणजेच थेट व्हिडिओ तुमच्या काढलेल्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.